बसौ ओ बसौ करा करू गुलेन दत्तरी गुलेन हा बसौ ओ बसौ करा ओ बसौ करा ओ बसौ अरे बसौ यावन माणूसले ना ऐक ऐक इ कुचिले वन कुचिले येना बोल कुचिले तू हो ना हाम्रो दिदी हाम्रो साङ्गुर तिघरी आरो भागो सिलाई न गोदो मालू वाला वा छा ओ मा ओ मागो ओ मागो यो किलो वा भत्सिर आइडिया सि कोरे बा मारे राइटीसी क्या रे त्यसै जा तो पोरा पोरा को रे मारे वा जा वा गोरे अरे मरे मारे

उलबाबा mm लोबा -hmm. <t Four -ALLY>